हॅलो महाराष्ट्र, मी आरजे ज्योती आणि या जागतिक महिला दिनी माझ्यासोबत एक स्पेशल गोष्ट घडली. मला एक मेल आला ज्यामध्ये लिहिलं होतं की मला युवा प्रेरणा हा पुरस्कार देण्यात येणार आहे. तो पुरस्कार होता मुंबईला. मग काय, गाडी करून आम्ही निघालो मुंबईच्या दिशेने. माझा इथे हा विचार चालू आहे की तिथे नेमकं बोलू काय मी, काय बोलू जेणेकरून माझं इम्प्रेशन आणखी छान पडेल लोकांवर. विचार आणि गाडी दोन्ही सुरूच होते. अशातच मग आम्ही आलो माझ्या मोठ्या बहिणीच्या इथे. मी तिला दिदी म्हणते, ती सुद्धा आमच्यासोबत येणार होती. मग काय, तिच्यासाठी गाडीचा दरवाजा मी उघडला आणि ती गाडीत बसली. बसल्या बसल्या स्ट्रॉबेरीचा डबा लगेच तिने उघडला आणि लगेच तो संपला देखील. सो फायनली आम्ही चाललोय आणि बघूयात माझ्या भावाला, माझ्या बहिणीला आणि माझ्या आईला कसं वाटतंय ते. हाय दीदी.
हाय, मी पूजा आहे <laughs> आणि I am so excited. मी खूप खूप खुश आहे की माझ्या बहिणीला आज पूर्ण महाराष्ट्रामधून तो Award भेटतोय. I am so excited and proud of you.
Oh my God, दीदीने भारीच सांगितलं एकदम. आरजेची बहीण वाटली पाहिजे. हाय मम्मी, हाय बोल ना.
हाय.
कसं वाटतंय मुंबईला चाललोय, Award मिळणार आहे?
छान वाटतंय. मुंबईला चाललोय, Award भेटणार आहे.
अजून मुंबईला गेलोच नाही.
एक एक शब्द का बोलते?
कट करून टाक.
नॉर्मल सांग.
ए? बस, पुढचं काय?
मुंबईला नाही चाललं हे नाही म्हणलं तरी चालतंय, मुंबई नाही
नको म्हणू, मुंबईला चालला.
बर, मग काय म्हणू सांग. मी खूप खुश आहे.
माझ्या मुलीला Award भेटतोय बस.
माझ्या मुलीला Award भेटतोय.
हा, एवढंच बोल.
हा, बस एवढंच बोल.
मी मनापासून खूप खुश आहे.
हा, आता मन काढून दाखवू का मन?
हा, मन ऍड करा.
सो प्रॅक्टिस झाली आहे, आता आपण फायनल टेक घेऊयात.
बोलू का रे? तुम्हीच बोला.
सो मम्मी, कसं वाटतंय आज तुला?
मी खूप खुश आहे. माझ्या मुलीला Award भेटणार आहे. खूप आनंदी आहे.
वा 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 वा. अशा पद्धतीने मी माझे दोन शब्द संपवते. त्यानंतर माझा भाऊ विनायक शेठ, कसं वाटतंय तुम्हाला?
बोला. छान वाटतंय, एक नंबर.
अजून काहीतरी बोल.
आता ह्याच्या पुढं काय बोलणार? बस.
हम्म.
त्याला तर काहीच बोलता येत नाही, मम्मीला सांगतो.
मी मला मला काय आता मी आनंद झालेला काय नाचून दाखवू?
हो, मग म्हणायचं ना, आनंद आनंद माझ्या गगनात मायना.
हो, थोडस डोळ्यातून पाणी तरी काढ. सो अतिशय कुचका माझा भाऊ.
डायरेक्ट गाडी
दीदी एकटीच जास्त एक्साइटेड आहे.
ती पहिली.
प्रवास करताना मध्ये मध्ये असे छोटे छोटे आणि छान छान ब्रेक घेणं महत्त्वाचं असतं. मुंबईला फारसं येणं होत नाही माझं, म्हणून विचार केला की छानपैकी थोडीशी मुंबई पाहून घ्यावी अवॉर्डच्या आधी. मग काय, आम्ही पोहोचलो या सुंदर अशा ठिकाणी, म्हणजेच की गेटवे ऑफ इंडियाला. छान असा हा समुद्र पाहिला, ताज हॉटेल पाहिला, थोडंसं फोटोशूट केलं. ऊन खूप होतं पण आनंदही तितकाच होत होता.
बऱ्याच लोकांना असं वाटतं की मी मुंबईत राहते, तर नाही, मी मुंबईत राहत नाही, मी पुण्यात असते. सो थोडंसं फोटोशूट झाल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही निघालो.
सो Award घेण्यासाठी तरी आम्ही चाललो आहे, पण अवॉर्डची जी तयारी होती ती सगळी तुम्हाला आता मी तुम्हाला दाखवणार आहे की मी काय काय केलं. म्हणजे सलॉनमधलं असेल किंवा डिझायनर ड्रेस असेल, सगळं काही. आणि तिथे गेल्यावर काय घडणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
त्यानंतर आमची गाडी निघाली मरीन ड्राईव्हकडे, कारण मरीन ड्राईव्ह माझ्या आईला पाहायचा होता. पाहिला, छान डोळ्यात सामावून घेतला. त्यानंतर पुन्हा एकदा आम्ही निघालो. ही जी बिल्डिंग दिसतीये का ही, हां, ही बिल्डिंग आहे अंबानीची. ती पाहिल्यानंतर आम्ही निघालो सिद्धिविनायकाच्या दर्शनाला, कारण माझं जे लोकेशन आहे अवॉर्डचं ते इथून जवळच आहे. पण कोणत्याही कामाची सुरुवात आपण गणपती बाप्पांपासून करतो, म्हणून आधी गणपती बाप्पांचं दर्शन. पण अवॉर्डच्या आधी जी काही मी तयारी केली, चला ती दाखवते. अवॉर्डच्या चार दिवस आधी मी प्रतिबिंबच्या स्टोअरला व्हिजिट केलं, जिथे डिझायनर कपडे शिवले जातात आणि ती शिवते अश्विनी.
हा पण एक चांगला आहे.
हम्म.
असं काहीतरी
हम्म.
कलर
इथे आम्ही फोटोज पाहून ड्रेस चूज करतोय, कोणता घ्यायचा कोणता नाही ते.
नाही, हा ब्रोकेडचा आहे. ब्रोकेडला फक्त लेस लागेल.
ओके.
हम्म, हा छान वाटतो.
हा सूट होईल ना?
हो, छान दिसेल एकदम परफेक्ट.
हा डन करूया.
ठीक आहे, चालेल.
मग काय, हा ड्रेस डन करून मी माप देऊन आले आणि लवकरच माझा ड्रेस तयार होणार आहे. सो मी खूप जास्त एक्सायटेड आहे. पुण्याच्या सिंहगड रस्त्यावर प्रतिबिंब नावाचं स्टोअर आहे, तिथे तुम्हीही जाऊ शकता. आता फक्त एक दिवस उरलेला असताना माझा ड्रेस शिवून तयार होता. थोडीशी गडबड झाली होती, पण ती गडबडसुद्धा लगेच अश्विनीने नीट केली आणि ड्रेस घालून मी रेडी.
खूप छान पद्धतीने अश्विनीने हे सगळं डिझाईन केलेलं आहे. मस्त.
अवॉर्डसाठी काय कपडे घालायचे याचं टेन्शन असतं, पण ते टेन्शन दूर झालं अश्विनीमुळे. त्यानंतर मी पोहोचले अशा ठिकाणी जे ठिकाण माझं खूप फेवरेट आहे, म्हणजेच की फ्लाइंग सीझर्स युनिसेक्स सलॉनला, जे माझं फेवरेट सलॉन आहे. पुण्याच्या जेम रोडवर हे सलॉन आहे आणि इतक्यांदा मी इथे आली आहे की आता ही माझी एक फॅमिलीच झाली आहे.
हाय.
काय म्हणताय?
मस्त, पण माझ्या केसांना आता मस्त करायचंय.
बर.
मला महिला दिनाचा एक Award मिळतोय आणि हे बघशील तू काय केसांची माझ्या हालत झाली, ग्रे हेअर झालेत आणि हेअरकट वगैरे जरा म्हणजे छान करण्याची गरज आहे म्हणून तुझ्याकडे आले.
वा. ओके.
सो चलो मेकओव्हर करते.
हा आहे यश, फ्लाइंग सीझर्सचा ओनर, आणि खूप छान पद्धतीने हा क्लायंट्सला हँडल करतो. म्हणजे सगळी बकवास तर ऐकूनच घेतो आणि त्यांना छानसे सल्लेही देतो की तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा. सो खूप छान पद्धतीने तो नेहमी लोकांशी बोलत असतो. हीच त्याची खासियत आहे की नेहमीच लोक तिथे जात असतात. मग काय सुरुवात झाली माझ्या केसांच्या मेकओव्हरची. केस धुणं असेल, त्यांना मसाज करणं असेल, मग पुन्हा वाळवणं असेल, वेगवेगळ्या गोष्टी करणं असेल, चालूच होतं हे सगळं. रूट टचअप म्हणतात याला. थोडेसे केस माझे पांढरे झाले होते, त्यामुळे हा सगळा प्रकार करण्यात आला. छान वाटतं जेव्हा कोणीतरी असं आयतं सगळं करून देतं. बरीच मेहनत चालूच होती, चालूच होती. मी निवांत होते. दुपारचे पुण्याचे रिकामे रस्ते पाहत होते, कारण या सगळ्या गोष्टींना थोडा वेळ द्यावा लागतो. रूट टचअप, स्पा, आणि आता वेळ झाली आहे माझ्या नवीन हेअरकटची. यशची या सेलॉनची हीच खासियत आहे की ते तुमचे केस पाहून, तुमचा चेहरा पाहून, तुमच्या चेहऱ्याला कशा पद्धतीने एखादा हेअरकट सूट होऊ शकतो त्या पद्धतीने हेअरकट करतात. आणि त्यामुळेच माझ्या या हेअरकटचं एखादं असं नाव नाही आहे. सो जो काही प्रकार केलेला आहे यशने तो मात्र खूप सुंदर दिसतोय. खूप छान हेअरकट झाला आहे. आता वेळ झाली आहे तो हेअरकट तुम्हाला दाखवण्याची. ढॅन नवीन लुक सोबत, नवीन ड्रेस सोबत I am ready. हा बघा माझा नवीन लुक. छान आहे ना? छान वाटतोय ना? मला सुद्धा हा लुक खूप आवडला. मैं अपनी फेवरेट हूँ वाली फीलिंग मला पुन्हा एकदा आली. Award चा पुन्हा एकदा दिवस तुम्हाला दाखवतोय. सो फायनली आम्ही लोकेशनला पोहोचलो. या बोर्डमुळे कळालं की येस, आम्हाला इथेच यायचं आहे, वीर सावरकर सभागृह, दादर येथे. सो आम्ही पोहोचलो. तयारी तर पूर्ण झाली आहे, म्हणजे new haircut, new dress, everything. So इथून आम्ही डायरेक्ट गेलो मेकअप रूममध्ये, जिथे अनेक मेकअप आर्टिस्टसुद्धा होत्या. ते बरं झालं, कोणीतरी आयता तुम्हाला मेकअप करून देत आहे, यातला आनंदच वेगळा. त्यानंतर आम्हाला या यूट्यूबच्या फेमस आजी भेटल्या, त्यांनासुद्धा Award मिळणार होता.
बाळांनो, कसे आहेत तुम्ही? मज्जात आहेत का?
ग्रीन रूममधल्या गप्पा संपवून आम्ही मेन ठिकाणी पोहोचलो आणि आल्या आल्यास अलकाताईंना पाहून खरंच खूप छान वाटलं. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची मग सुरुवात झाली आणि सुरुवातीला गणेश वंदनाही होती.
वंदितो कृपाळा प्रथम तुला वंदितो कृपाळा गजानना गणराया,
गणेश वंदना झाल्यानंतर मात्र मेन कार्यक्रमाला सुरुवात झाली.
या व्यासपीठावर एवढ्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या स्वतःची ओळख मिळवलेल्या अशा दिग्गज महिलांची आज माझी ओळख झाली. सगळ्या इथे बसलेल्या आहेत, खूप अभिमान वाटला.
अलकाताईंनी सगळ्यांना मोटिवेट केल्यानंतर बबली गब्बर ज्या मोटिवेशनल स्पीकर आहेत त्यांनी सगळ्यांना खूप मोटिवेट केलं. त्यानंतर काही पुरस्कार देण्यात आले. आजींचा पुरस्कार यासाठी मी शूट केला कारण मला खरंच त्या आजी खूप गोड वाटल्या. काय एनर्जी होती त्यांच्यामध्ये या वयामध्ये सुद्धा. छान, कमाल. आजींनंतर सुद्धा एक दोन पुरस्कार देण्यात आले आणि त्यानंतर जरा लक्ष देऊन ऐका, कारण आता माझा नंबर आलेला आहे मित्रांनो, मैत्रिणींनो.
तरुणाईला समस्यातून बाहेर काढायला हात देणारी ही LoveGuru ज्योती फुटाणे यांना आपण सन्मानित करणार आहोत. त्यांची ओळख आपण करून घेऊया. पुण्यातल्या आळंदी देवाची इथल्या मध्यमवर्गीय रावसाहेब फुटाणे यांच्या घरी ज्योती फुटाणेचा जन्म झाला. एस एस सी नंतर पुढे शिक्षणासाठी ती पुण्यात आली. शिक्षणानंतर पहिला जॉब कॉल सेंटर, कॅशियर आणि छोटं मोठं काम करून ज्योती मदत करायची. पण ध्येय होतं आरजे बनण्याचं. घरच्यांचा विरोध असताना देखील स्वप्रयत्नातून तेही स्वप्न पूर्ण झालं, पण संघर्ष थांबला नाही.
Super hits ninety three point five Red F M वर ज्योतीला ऐकताय तुम्ही. घेऊन आली आहे तुमच्यासाठी प्रेमाचे एक्स्ट्रा क्लासेस, ते देखील अतिशय प्रेमाने.
रेडिओमध्ये ओबी जॉक म्हणून सुरुवात झाली आणि हळूहळू हा प्रवास स्टुडिओतल्या आरजे मध्ये बदलला. शोला रसिकांची पसंती मिळाली आणि इथूनच इंस्टाग्रामवर ज्योती शो प्रमाणे व्हिडिओ बनवायला लागली. तिच्या या सोशल मीडियाची दखल घेत रेड एफ एम समूहानं तिला नांदेडवरून पुण्यात बोलवलं आणि तिथून ज्योती महाराष्ट्रभर शो करायला लागली, जिथे तिला LoveGuru म्हणून वेगळी ओळख मिळाली. सध्या छत्रपती संभाजीनगर, नांदेड, धुळे, नाशिक, पुणे आणि मुंबईतील मॅजिक एफ एम साठी ज्योती रोज रात्री नऊ वाजता रसिकांना भेटते. प्रेमात येणाऱ्या अडचणीमुळे हल्ली बरेच जण डिप्रेशनमध्ये जातात, आत्महत्येचा विचार करतात. या लोकांना ज्योती मदतीचा हात पुढे करते, कधी कोणाची मैत्रीण बनून तर कधी कोणाची बहीण बनून. त्यांच्या या मदतीमुळे अनेक जणांच्या आयुष्यात बदल झाले आहेत. कमी वयात रेडिओमध्ये इतकी मोठी कामगिरी करणाऱ्या ज्योतीला श्रेष्ठ महाराष्ट्राकडून युवा प्रेरणा या पुरस्कारानं गौरवण्यात येत आहे.
आणि मी विनंती करेन आपल्या मान्यवरांना आपण आर जे ज्योती यांचा इथे सन्मान करावा. टाळ्या जोरदार वाजत राहिल्या पाहिजेत आर जे ज्योतीसाठी.
माहीत नाही का पण स्टेजवर जाताना त्याआधी मी थोडीशी नर्वस होते, मात्र स्टेजवर गेल्यानंतर सगळा नर्वसनेस गायब झाला. क्राऊन घालण्यात आला, त्यानंतर ट्रॉफी देण्यात आली, सन्मानपत्र देण्यात आलं. हे सगळंच माझ्यासाठी खूप खास होतं. मी स्वतःवर खूप जास्त प्राऊड फील करत होते की येस ज्योती, तू जे काम करतेस ते छान आहे, ते काम लोकांना आवडतंय आणि त्याचीच पावती म्हणून आज हा तुला पुरस्कार देण्यात येतोय. युवा प्रेरणा आहेस तू.
रिझल्ट लागला नावाचा सुद्धा एक कॉन्सेप्ट आहे, जिथे ज्यांना माझ्या टिप्समुळे फायदा झालाय त्या गोष्टी तिथे ऐकवल्या जातात. सोबतच माझ्या एक्स्ट्रा क्लासेसमध्ये मी होमवर्क सुद्धा देते.
मग अशा पद्धतीने माझं बरंच मनोगत तिथे मी व्यक्त केलं. बरंच सांगण्यासारखं होतं, पण कसं आहे, काही गोष्टी लिमिटेड बोललेल्याच बऱ्या.
श्रेष्ठ महाराष्ट्र असे मी आभार मानते आणि मला खरंच असं वाटतं की प्रत्येक महिला ही श्रेष्ठच असते. काही जणींना माझ्यासारख्या पुरस्कार मिळतो, काही जणींना मिळत नाही, पण प्रत्येक महिला ही श्रेष्ठच असते. आणि thank you so much हा Award मला दिलात. खरं तर हा माझा पहिला पहिला असा Award आहे रेडिओ व्यतिरिक्त. Thank you so much.
मी स्टेजवर जात असताना माझी बहीण खूप जास्त इमोशनल झाली होती. तिच्या डोळ्यातून अगदी पाणीसुद्धा आलं. माझी आईसुद्धा खूप इमोशनल झाली होती. भावाचं मला काही माहिती नाही. त्यानंतर सुबोध सरांनीसुद्धा खूप छान सगळ्या महिलांना मोटिवेट केलं. आई कुठे काय करते या मालिकेत ज्यांनी काम केलंय अशी पूनम, तिने सुद्धा सगळ्या महिलांना खूप जास्त मोटिवेट केलं.
कसं वाटतंय तुम्हाला श्रेष्ठ महाराष्ट्र युवा प्रेरणा Award जिंकून?
मला खरंच खूप छान वाटतंय आणि म्हणजे युवा प्रेरणा मिळते या गोष्टीचा खूप आनंद आहे. मी स्पेशली
इथे खरं तर मी तुमच्या सगळ्यांचं कौतुक केलंय बरं का, कारण तुमच्यामुळेच तर हा Award मला मिळालाय.
मला असं वाटतं की प्रेम हा जितका सुंदर विषय आहे तितकाच गंभीर सुद्धा आहे. आणि म्हणजे काही गोष्टी असतात की आपण मित्रमैत्रिणींशी, घरच्यांशी नाही शेअर करू शकत आणि जे दुःख असतं की ती माझ्याशी बोलत नाहीये, घरचे ऐकत नाहीये, तो त्रास आपण एकटेच झेलत असतो आणि कुठेतरी मग त्यांना ज्योती एक मैत्रीण मिळाली आहे, ते शेअर करतात. मी माझ्या दिवसभरातले म्हणजे चौदा पंधरा तास फक्त लव्ह प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असते वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्समध्ये, म्हणजे माझ्या शोमध्ये सुद्धा, इव्हन सोशल मीडिया थ्रू सुद्धा, इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर असेल, मला रोज हजारोंने मेसेजेस येत असतात.
बोलायला लागल्यावर माझा रेडिओ थोडी ना थांबणार आहे, बोलणं सुरूच होतं.
अ, पहिल्यापेक्षा थोडी क्रेज कमी झाली आहे रेडिओची, म्हणजे पहिल्यापेक्षा. तर जर आता कुठली मुलगी असेल, तिला एक आरजे बनायचं आणि ती तुमच्याकडे प्रेरणा म्हणून बघत असेल, तर तुम्ही तिला काय दोन शब्द सांगाल?
सगळ्यात आधी तर सॉरी, पण मी करेक्ट करेल, मला नाही असं वाटत की रेडिओची क्रेज कमी झाली आहे, कारण ना ज्याला जी गोष्ट आवडते ते ऐकतात. आता माझे काय
बाईट देऊन झाला, बाकी अनेक पुरस्कार झाले आणि त्यानंतर ज्येष्ठ अभिनेत्री नैनाताई आपटे यांना जीवन गौरव देण्यात आला. त्यांचा हा सगळा प्रवास बघताना खरंच खूप छान वाटलं.
नैना आपटेजींचं टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत.
या जीवनगौरव पुरस्कारानंतर राष्ट्रगीताने या कार्यक्रमाचा शेवट झाला. मग काय, भूक खूप लागली होती. ओरिजिनल रूपात येऊन जेवणाचा छान असा आनंद घेतला आम्ही, ज्यामध्ये पावभाजी होती, गुलाबजामसुद्धा होते. या गोड अशा ऑडिटोरियमला बाय म्हणून आम्ही निघालो पुन्हा एकदा पुण्याच्या दिशेने. गाडी तर रेडीच होती. खरंच thank you so much, तुम्ही माझ्यावर इतकं प्रेम करताय, त्यामुळे मला हा पहिला पहिला पुरस्कार मिळाला. बाकी व्लॉग पाहिल्याबद्दल thank you so much. Bye bye, good night, I love you, bye bye.